अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
मौजे वडगाव तालुका हातकणंगले येथे सुरू असलेले खाजगी सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम ग्रामसभेच्या ठरावांना व संपूर्ण गावाच्या विरोधाला डावलून सुरू आहे. हे काम तात्काळ थांबवावे या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना मौजे वडगाव गायरान बचाव समितीच्या वतीने देण्यात आले आहे. या निवेदनामध्ये म्हटले आहे की मौजे वडगाव तालुका हातकणंगले येथील गट नंबर पाचशे बारामधील अकरा हेक्टर जमीन ही खाजगी कंपनीमार्फत प्रस्तावित सौर ऊर्जा प्रकल्पास गावकऱ्यांचा व ग्रामपंचायतचा तसेच गावामध्ये घेण्यात आलेल्या ग्रामसभेमध्ये सुरुवातीपासूनच तीव्र विरोध दर्शवण्यात आला आहे. या संदर्भात गावामध्ये आजपर्यंत सलग तीन वेळा ग्रामसभा घेण्यात आलेल्या असून प्रत्येक ग्रामसभेत या प्रकल्पास स्पष्ट व लेखी विरोध नोंदवण्यात आला असताना गावकऱ्यांना कोणतीच कल्पना न देता हा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. कंपनी प्रतिनिधींनी गावच्या हिताची तोंडी आश्वासने दिली असली तरी कोणतीही लिखित हमी, अधिकृत करार किंवा शासनाची परवानगी ग्रामसभेत सादर करण्यात आलेली नाही. याबाबत दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गावातील सर्व लोकांनी सामूहिक बैठक घेऊन लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या प्रकल्पाला गावातील एकही घटक ग्रामस्थ जमीनधारक पाठिंबा देत नाही, ही बाब आम्ही ठामपणे अधोरेखित करीत आहोत. तरी आपण या प्रकरणामध्ये तात्काळ हस्तक्षेप करून सुरू असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम तात्काळ बंद करावे. ग्रामसभेच्या ठरावांकडे दुर्लक्ष करून काम सुरू ठेवले गेल्यास उद्भवणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेचा परिस्थितीस प्रशासन व संबंधित कंपनी संपूर्णपणे जबाबदार राहील, असा स्पष्ट इशारा गायरान बचाव समितीच्या वतीने निवेदनामध्ये देण्यात आला आहे. यावेळी माजी सरपंच काशीनाथ कांबळे, वृषभनाथ पाटील, उमाजी जाधव, महेश कांबळे, अनंत जाधव, राजकुमार थोरवत, संतोष लोंढे, आलिम हजारी, हमजेखान हजारी, अर्जुन यादव, रंगराव गोरड, गुलाब मुलाणी आदीसह गायरान बचाव समितीचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.